मित्रांनो, आज आपण आलो आहोत या शाहू पॅलेसमध्ये. हा शाहू पॅलेस 1877 ते 1884 असा सलग 7 वर्ष आणि 7 लक्ष रुपयामध्ये हा त्या काळामध्ये बांधलेला भव्य दिव्य असा शाहू पॅलेस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे वंशज आहेत, त्यांनी हा दगडी बांधकाममध्ये उत्कृष्ट असा नमुना या ठिकाणी बांधकामाचा त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी पेश केलेला आहे. तर सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा जो शाहू पॅलेस आहे, हा अतिशय सुंदर आणि अतिशय बांधकामामधला मौल्यवान असा या ठिकाणी नमुना आपण पाहतो आहोत. अतिशय सुंदर दृश्य आपण या कोल्हापूरमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपण शाहू पॅलेस पाहिल्यानंतर आपल्याला आपलं मन भरून जातं की आपण इतिहासाचे साक्षीदार आहोत. इतका भव्य दिवा असा आपल्या पूर्वजांचा, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वंशज यांचा हा इतिहासाचा ठेवा या पॅलेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.